रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 सांख्ययोग श्लोक क्रमांक 56. या स्थितप्रज्ञ नेमकं कोणाला म्हणावं असा प्रश्न अर्जुनानं केलेला, त्याचं उत्तर भगवंत त्याला देत आहेत. सांगितलं काय लक्षणं असतात. जो सर्व इच्छांना टाकून देतो आणि स्वसुखामध्ये जो रममाण होऊन राहतो त्याला स्थितप्रज्ञ म्हणावं सरळ सरळ भाषेमध्ये. आणि पुढेही सांगतात त्याचं लक्षण. पुढे काय सांगितलं? दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भय क्रोध स्थितिधीम अनिरुच्यते. ज्याच्यावर दुःखे किती जरी मोठ्या प्रमाणामध्ये आली तर ज्याचं मन उद्विग्न होत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये किती जरी पटीनं लाखो सुख आली तर त्यांच्याविषयी ज्याच्या अंतःकरणामध्ये निरीच्छा निर्माण होते, म्हणजे ज्याच्याबद्दल चांगली इच्छा ज्याच्या मनामध्ये राहत नाही सुखाबद्दल बरं, आणि ज्याच्या मनामध्ये प्रीती, भय आणि क्रोध हे ज्यांचे निघून गेलेले असतात त्याला स्थितप्रज्ञ मुनी म्हटलं जातं. बघा ना, स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवंत सांगतायत की दुःख, माणसाला दुःख येणं हा आपल्या कर्माचा भाग आहे. सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे एक चक्र आहे. तसं प्रत्येक मनुष्याला जीवनामध्ये दुःख तर येतच असतात, पण जो स्थितप्रज्ञ असतो तो काय करतो, आपल्या जीवनात किती जरी दुःख आले तरी तो स्थिर राहतो, डगमगून जात नाही, त्याच्याबद्दलचा काहीच विचार करत होत नाही, त्याच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा खेद निर्माण होत नाही किंवा त्याला असं कधी वाटत नाही की मी का म्हणून हे दुःख भोगतोय असा विचार ज्याच्या मनामध्ये येत नाही. आणि त्याच्याच बरोबरीनं किती जरी सुख जीवनामध्ये आले तरी ते सुख हे माझे काही आहेत किंवा मी केलेल्या कर्माचा भोग मला मिळतोय असा विचार जो करत नाही, त्याच्याबद्दल निरीच्छ जो असतो आणि ज्याच्या मनाच्या ठिकाणामधून प्रेम असेल, भीती असेल आणि क्रोध असेल, हे सगळे काही जे निघून गेलेले आहेत त्याला स्थितप्रज्ञ मुनी असं म्हणावं असं भगवंत अर्जुनाला सांगतात. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सुंदर पद्धतीने तेच सांगतायत की काय होतं, नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगु नाही चित्ती आणि सुखाची या आरती अडपैजेना. अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही आणि भया तेने काही परिपूर्ण तो.
ऐसा जो निरविध निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसोनी उपाधी भेद रहितो. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की विविध प्रकारचे दुःख प्राप्त होऊन सदा ज्याच्या चित्तामध्ये उद्विग्नता निर्माण होत नाही, ज्याला सुखाची प्रबळ इच्छा जी आहे ती गुंतून ठेवू शकत नाही, म्हणजे तो निरीच्छ असतो, ज्याच्यामध्ये काम क्रोध स्वभावताच नसतात, त्याला भीती नसते, भीती काय हे त्याला माहीत सुद्धा नसतं. आणि असा जो अमर्याद आहे, जो उपाधी टाकून भेद रहित जो झालेला आहे, त्याला स्थितप्रज्ञ म्हणावं. अशा प्रकारे स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.